बातमी आहे, कारण खडकवासला धरणातून आणखी विसर्ग सुरू झालेला आहे. पंचेचाळीस हजार क्युसेकनं विसर्ग सुरू केला आहे. खडकवासला धरण क्षेत्रात पावसाचा जोर वाढला आहे, त्यामुळे विसर्ग वाढवण्याचा निर्णय पाटबंधारे विभागानं घेतला आहे. तर दुसरीकडे एकता नगरमध्ये आता सगळी यंत्रणा सज्ज करण्यात आलेली आहे. नागरिकांचं सुरक्षितरित्या स्थलांतर सुरू आहे. काही दिवसांपूर्वी एकता नगरमध्ये खडकवासल्यातून विसर्ग झाल्यानंतर पूरस्थिती ओढवली होती. खडकवासल्यातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं आता एकता नगर परिसरातील पाण्या पातळीत वाढ झालेली आहे. एकता नगरमध्ये तीन ते चार फुटांपर्यंत पाणी आले. लोकांना सुरक्षित स्थळी जाण्याचं आवाहन करण्यात येत आहे. लष्कराची टीम देखील या भागामध्ये सज्ज आहे. काही दिवसांपूर्वी या भागात खडकवासल्यातून विसर्ग झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात लोकांना पुराचा फटका बसला होता. मात्र आता यंत्रणा सज्ज आहे. एनडीआरएफची टीम असेल, लष्करी जवान असतील, अग्निशमन दलाचे जवान असतील, शासनाची यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहे. काही लोकांचं स्थलांतर देखील करण्यात आलेलं आहे. व पुणे शहरातील स्थिती, खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात आल्यानं आता शहरातील बाबा भिडे पूल, नवी पेठ रस्त्यावर पाणी आलेलं आहे. या ठिकाणी आता अग्निशमन दलाचे जवान तैनात करण्यात आलेत.
ठीक आहे ना, जाऊ तिकडं.
त्यामुळे पुणेकरांना सतर्क राहा. भिडे पूल, नवी पेठ रस्त्यावर पाणी आलेलं आहे. दरम्यान याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
खडकवासला धरणामधून पंचेचाळीस हजार क्युसेक्सने पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि त्याचा फटका आता पुणेकरांना बसायला सुरुवात झाली आहे. मी आता रजपूत वीजभट्टी या ठिकाणी आहे. या ठिकाणी आता पूर्ण घरामध्ये पाणी शिरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्याबरोबर या ठिकाणचे स्थानिक आहेत. त्या दिवशी हेच चित्र होतं, आता हे चित्र पाहायला मिळतं.
हो, त्या दिवशी पण हेच चित्र होतं आणि आत्ता पण तोच आहे.
पाणी वाढत चाललं आता.
आत्ता पाणी वाढत चाललेलं आहे. पाणी आता वाढत चाललेलं आहे. पहिला जो पाणी आला होता तो याच्यापेक्षा प्रचंड जास्त होता.
काका, तुम्ही या ठिकाणी आता कधीपासून आहे आणि कधीपासून वाढत चाललं?
हे मी जवळजवळ तीन तास झालेत हे पाणी वाढत चाललंय आणि गेल्या टायमाला जे पाणी आलं ते जवळजवळ ह्या भिंतीपर्यंत इथपर्यंत होतं,
हा हा म्हणजे याच्यापेक्षाही जास्त होतं.
जास्त पाणी होतं त्यावेळेस, काहीतरी साठ एक वीस हजार काहीतरी होतं आणि आत्ता जे आहे हे आता काहीतरी पंचेचाळीस आहे.
हा हम्म. हम्म.
मग ते अजूनसुद्धा येऊ शकतो, कारण काय वरनं पाऊस झाला तर इकडे येणार.
अजूनही अनेक लोक जे आहेत ते या ठिकाणाहून स्थलांतरित करण्यात आलेले आहेत आणि काही लोकांना बऱ्याच ठिकाणी सूचना ज्या आहेत त्याही देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता धरण क्षेत्रामध्ये किती पाणी सोडलं जातंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन किरण काजळेसह सागर आवड, Saam T V.
आपण म्हणतो नागरिकांच्या मनात अजूनही धास्ती आहे. दुसरीकडे आज पुण्यातील शनिवार पेठेतलं चित्र बघा, तिथलं प्रसिद्ध ओंकारेश्वर मंदिरमध्ये देखील आता पाणी साचलेलं आहे. देवाच्या गाभाऱ्यासह संपूर्ण परिसर पाण्याखाली गेलाय. उद्या श्रावण महिन्यातील खरं तर पहिला सोमवार आहे, त्यामुळे या मंदिरात दर्शनासाठी भक्तांची मोठी गर्दी होत असते. मात्र आता पाणी मंदिरात आहे, त्यामुळे उद्या दर्शनासाठी मंदिर खुलं होईल की नाही यावर देखील आता प्रश्नचिन्ह आहे. बघा, मोठ्या पाण्यातूनच नागरिक बाहेर पडतायत जे दर्शनासाठी आले होते. शनीपेठेतील हे मंदिर आहे, ओंकारेश्वर प्रसिद्ध मंदिर आहे. संपूर्ण मंदिर आता पाण्याखाली गेलेलं आहे. बघा, आता हे दृश्य आहे टिळक रोडवरचं. पुणे महानगरपालिकेच्या नवीन इमारतीसमोर असलेला टिळक पूल आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय, कारण सुरक्षेच्या कारणास्तव हा पूल बंद करण्यात आलाय. खडकवासल्यातून विसर्ग वाढल्यानं पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. मात्र या पुलावर देखील नागरिकांनी गर्दी केली होती. पाणी वाढलंय ते पाहण्यासाठी नागरिक.